नाशिक जिल्ह्यातील मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर आज सकाळी अपघाताची घटना घडली. धामणी परिसरात चॅनल क्रमांक 609.3 जवळ भरधाव कंटेनर पलटी झालाय. कंटेनर महामार्गावर आडवा पलटी झाल्याने नागपूरच्या दिशेने जाणारी वाहतूक मागील एका तासापासून पूर्णपणे विस्कळीत झाली. या अपघातात कंटेनर चालक किरकोळ जखमी झाला असून त्याला प्राथमिक उपचार देण्यात आले. अपघातामुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून प्रवाशांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागलाय. घटनेची माहिती मिळताच महाराष्ट्र महामार्ग पोलीस केंद्र घोटी येथील कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. अपघातग्रस्त कंटेनरला बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून लवकरच वाहतूक पूर्ववत होण्याची शक्यता वर्तवली जाते. सिंधुदुर्गमध्ये राजकीय हालचालींना वेग आला असून माजी जिल्हाध्यक्ष सतीश सावंत यांच्या भारतीय जनता पक्षातील प्रवेशानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या पार्श्वभूमीवर बोलताना पालकमंत्री नितेश राणे यांनी ठाकरे शिवसेनेवर टीका केली आहे. चांगल्या आणि अनुभवी कार्यकर्त्यांचं महत्त्व ठाकरे सेनेला कधीच कळलं नाही असा आरोप त्यांनी व्यक्त केलाय. नितेश राणे म्हणाले, सतीश सावंत हे सहकार आणि शेती क्षेत्रातील अनुभवी नेते असून त्यांनी यापूर्वी काँग्रेसची जिल्हास्तरीय संघटना प्रभावीपणे उभी केली. त्यांच्या भाजप प्रवेशामुळे जिल्ह्यातील संघटना अधिक मजबूत होईल आणि आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांमध्ये त्यांचा निश्चित फायदा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. ठाकरे सेनेला हा मोठा धक्का असल्याचा दावा करत उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सहकार आणि कृषी विषयक अनेक प्रस्ताव मांडूनही त्यावर ठोस निर्णय झाला नाही असं नितेश राणे म्हणाले. दरम्यान 1990 पासूनचे जुने कार्यकर्ते पुन्हा संपर्कात येत असून जिल्हा राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली घडलेला असल्याचे त्यांनी नमूद केले. सतीश सावंत यांना भाजपमध्ये जबाबदारी दिली जाणार का या प्रश्नावर त्यांचा अनुभवाचा विचार करून योग्य ती जबाबदारी दिली जाईल असेही नितेश राणे यांनी स्पष्ट केले.
आज सन्मान्य राणे साहेबांच्या सूचनेनुसार आमचे जुने पण हक्काचे सहकारी सन्मान्य सतीश सावंत साहेबांनी परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये आमच्या जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजींच्या उपस्थितीमध्ये आज प्रवेश केलेला आहे. त्यांचा अनुभव आणि सहकार क्षेत्रामध्ये, शेती क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं काम आणि ह्याच्या अगोदर पण ते जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काँग्रेसची संघटना सांभाळलेली, अन्यही संघटना सांभाळण्याचा त्यांना एक चांगला अनुभव आहे. मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षाला मजबूत करण्यामध्ये ते नक्की मोठा हातभार लावतील असं माझा ठाम विश्वास आहे.
सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत, त्याच्यामध्ये किती फायदा सतीश सावंतांचा होऊ शकतो काय?
शेवटी तुम्हाला सांगतो, एका काळात त्यांनी काँग्रेसची पूर्णच्या पूर्ण संघटना बांधण्याचं काम सन्मान्य सतीश सावंत साहेबांनी एक हाती तेव्हा केलेलं. त्याच्यानंतर पण ह्या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांना ओळखणारा एक वर्ग आहे.
कार्यकर्त्यांची त्यांची चांगली ओळख आहे. म्हणून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आमचा महायुतीचा जो विजय आहे तो अजून अजून भक्कम पद्धतीने आम्ही विजयाच्या दिशेने वाटचाल करतो आहे. सतीश सावंत साहेबांच्या येण्यामुळे आमची संघटना तर घट्ट होईलच, पण आमच्या प्रत्येक उमेदवारामध्ये विजयाच्या ह्याच्यामध्ये त्यांचा निश्चित पद्धतीने सिंहाचा वाटा असेल.
साहेब, ठाकरे सेनेला खरं म्हणजे संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा एक मोठा धक्का मानला जातोय. आपण जो दिला तो सतीश सावंत यांचा पक्षप्रवेश होत, काय सांगाल?
मग शेवटी मी आता जसं भाषणात सांगितलं, सावंत साहेबांनी पण उल्लेख केला, ठाकरे सेनेला किंवा उद्धवजींना सतीश सावंत साहेबांसारख्या चांगल्या कार्यकर्त्यांचं, सहकाऱ्यांचं महत्त्वच कळलं नाही. त्यांना कुठे कशी जबाबदारी द्यायची, किती ताकद द्यायची हेच त्यांना कळलं नसल्यामुळे त्यांनी स्वतः मुख्यमंत्रीच्या काळात उद्धवजींकडे जी जी कामं सतीश सावंतजी घेऊन जायचे सहकार बाबतीमध्ये, शेती बाबतीमध्ये, त्याचा कुठलाही फायदा, कुठलाही प्रश्न ते सोडू शकले नाही मुख्यमंत्री असताना पण. तर म्हणूनच शेवटी जिल्ह्याच्या विकासासाठी धावपळ करणाऱ्यापैकी सतीश सावंत साहेब आहेत आणि त्यांना कळलं की आज राज्यात, केंद्रात आणि जिल्ह्यात आज भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची सत्ता आहे आणि म्हणून जिल्ह्याचा विकास करायचा असेल, सहकार आणि कृषी क्षेत्रामध्ये काम करायचं असेल तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीशिवाय दुसरा पर्यायच नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतलेला आहे.
1990चे सर्व कार्यकर्ते सध्या बघितलं तर दादांच्या आता संपर्कात यायला लागलेत.
नाही, शेवटी जसं मी सांगितलं, हा जिल्हा सन्मान्य राणे साहेबांच्या माध्यमातून उभा राहिलेला आहे. जिल्ह्याच्या विकासामध्ये म्हणजे जेव्हा लाल मातीचे रस्ते होते ते आत्ता रस्त्याचं जाळं, जेव्हा आमचं दरडोई उत्पन्न 30-35 हजार होतं ते आत्ता लाखांमध्ये गेलेलं दरडोई उत्पन्न, हा पूर्ण प्रवास या सगळ्या त्यांच्या जुन्या सहकार्याने अतिशय जवळून पाहिला असल्यामुळे आता त्यांनी राणेसाहेबांपेक्षा दूर राहू शकत नाही, राणेसाहेबही दूर राहू शकत नाही. यावर्षी राणेसाहेबांच्या 75वा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे त्यांचे सगळे जुने सहकारी एकत्र मिळून अगर त्यांना ताकद देत असतील तर ह्याच्यापेक्षा चांगली गोष्ट कुठलीच नाही.
साहेब, याच अनुषंगाने एक असा प्रश्न आहे की सतीश सावंत यांचा जो आता तुम्ही म्हटलं जिल्ह्यात वर्ग एक ओळखणार आहे, तर याच अनुषंगाने जिल्ह्यात सहकारी संस्था असतील किंवा सहकार क्षेत्रात किंवा राजकीय भाजपमधून राजकीय क्षेत्रामध्ये त्यांच्यावर काही पदाची जबाबदारी दिली जाणार आहे का?
नक्की दिले जाणार, कारण का आणि हे त्यांची मागणी नाही. त्यांनी सांगितलं की मला फक्त काम करायचं आहे, पण आज आम्ही राज्य सरकारमध्ये आहोत, जिल्ह्याचा पालकमंत्री मी आहे, मलाही ताकद पाहिजे, मलाही हातभार पाहिजे, मलाही अनुभव आणि मार्गदर्शन पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चित पद्धतीने त्यांच्या अनुभवाप्रमाणे त्यांना जबाबदारी दिली जाणार.
आणखी काही नेते आपल्या संपर्कात आहेत, त्यांचा प्रवेश देखील होण्याची.
नाही, माझ्या फोनमध्ये बघण्याची परवानगी कोणालाच नाही, म्हणून कोण माझ्या संपर्कात आहे हे मी सांगू शकत नाही. पण एक तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आणि आमची महायुती जेवढी भक्कम आम्ही करू शकू, कारण का शेवटी आम्हाला जिल्ह्यामध्ये विकास करायचा आहे, संघटना घट्ट बांधायची आहे, म्हणून जेवढे जास्त चांगली लोकं ज्यांच्यामुळे आमची संघटना भक्कम होईल आणि जिल्ह्याचा विकास होईल त्या सगळ्या लोकांना बरोबर घेण्याचा मानस आमचा निश्चित पद्धतीने आहे.
साहेब, एक निर्मला सीतारामन यांनी बजेट सादर केलं आहे, कसं बघता आणि आपल्या खात्याचा चांगल्या प्रकारे न्याय दिला आहे?
बघा, ह्या आजचा जो सादर केलेला बजेटमुळे आपला भारत महासत्तेच्या दिशेने अतिशय गतिमान पद्धतीने वाटचाल करत आहे, हे प्रतिबिंब ह्या बजेटमध्ये आहे. ज्या प्रमाणामध्ये प्रत्येक वर्गाला, प्रत्येक क्षेत्राला योग्य पद्धतीने न्याय देण्याचं काम ह्या बजेट पद्धतीच्या माध्यमातून झालं आहे. त्यासाठी मी आदरणीय प्रधानमंत्री साहेब, आदरणीय आमच्या अर्थमंत्री मॅडम यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. माझ्या दोन्ही खात्याच्या अंतर्गत म्हणजे बंदर क्षेत्रामध्ये, शिपिंग क्षेत्रामध्ये, मेरीटाईम क्षेत्रामध्ये आणि मत्स्य क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधीची तरतूद केली गेलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये बंदर आणि शिपिंग क्षेत्रामध्ये आपला भारत देश हा एक क्रमांकावर असेल असा मी ठाम विश्वास व्यक्त करतो.
सोलापुरात माजी सहकार मंत्री आणि दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांनी पाण्याच्या प्रश्नावर आपली खदखद उघडपणे व्यक्त केली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मावळेवठे येथे जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचार सभेत बोलताना सुभाष देशमुख यांनी सीना नदीच्या पाण्यासाठी केलेल्या आंदोलनाचा उल्लेख केलाय. सत्ताधारी पक्षात आमदार असतानाही शेतकऱ्यांच्या हक्कासाठी शासनाच्या विरोधात जाऊन धरणे आंदोलन केल्यामुळे आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागल्याचं त्यांनी सांगितलंय. देशमुख म्हणाले की सीना नदीला पाणी नसताना शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहून संघर्ष केला असून त्या संघर्षाची किंमत मोजावी लागली हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. मात्र मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी हे भोग भोगण्याची तयारी असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. मतदारसंघात कुठेही अन्याय होऊ देणार नाही ही आपली जबाबदारी असल्याचं सांगत पाण्याच्या प्रश्नावर पुढेही ठाम भूमिका राहील असा निर्धारही त्यांनी व्यक्त केलाय.
आता चालू व्हायला पाहिजे. कालच आपण पालकमंत्री महोदयाशी चर्चा केलेली आहे. आज उद्या बहुतेक ते पाटबंधारे मंत्र्याशी चर्चा करून 1-2 दिवसामध्ये पाणी सोडणार. पाण्यासाठी मी तुमच्यावर, तुम्हाला आठवत असेल सीना नदीला पाणी नव्हतं तर मी शासनाच्या विरोधात बांधलोय. म्हणजे मी सत्ताधारी म्हणजे पक्षाचा असताना सुद्धा केवळ शेतकऱ्याला सीना नदीमध्ये पाणी बिरादर बरोबर ना, तुम्ही उपोषणाला म्हणजे धरणे आंदोलनाला आला होता. म्हणजे सीना नदी काठाला ज्यावेळेस पाणी नव्हतं, मिळत नव्हतं, मोहोळच्या तिथून पाणी सोडत नव्हते, त्यावेळेस आपण इथं धरणे आंदोलन शासनाच्या विरोधात मी केलं. त्याच्यामुळे मला असं वाटतंय त्याचं काय भोग भोगायला लागलं माझी मला माहिती आहे, पण मी शेतकऱ्यांसाठी हे सगळे भोग भोगणार आहे. कारण माझ्या मतदारसंघात कुठं अन्याय होणार नाही ह्याची जबाबदारी माझी आहे. पाणी सुद्धा लवकरच घेतलं जाईल.
रायगड जिल्ह्यातील नागोठणे येथील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिवर्तन विकास आघाडीची भव्य प्रचार सभा पार पडली. ठाणे जिल्हा परिषद नागोठणे गटाचे उमेदवार सुमित काते तसेच पंचायत समिती उमेदवार अंजली दुर्गावले आणि अरुणा हंबीर यांच्या प्रचारासाठी या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंत्री भरत गोगावले यांनी सभेला संबोधित करीत मोठ्या जनसमर्थनाचा उल्लेख केलाय आणि आगामी निवडणुकात सर्व उमेदवार विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. रायगड जिल्हा परिषद निवडणुकात शिंदे शिवसेनेने वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी जोरदार तयारी केल्याचंही त्यांनी सांगितलंय. नागोठाण्यात शिंदे शिवसेनेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, RPI आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची साथ मिळाल्याने पाच पक्षाची मजबूत एकजूट झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दरम्यान पत्रकारांशी बोलताना भाजप शिवसेना युती न झाल्याबाबत प्रतिक्रिया देताना भरत गोगावले म्हणाले की त्यांची आमच्याकडे येण्याची इच्छा नव्हतीच. तसेच अजितदादांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याबाबत विचारले असता तो त्यांचा पक्षांचा अंतर्गत निर्णय असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली.
विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं अत्यंत या अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालं. मी माझ्या तमाम जनतेच्या वतीने, माझ्या रायगड जिल्ह्याच्या वतीने, माझ्या मतदारसंघाच्या वतीने की ही जी बाब आहे ही अत्यंत दुःखद आहे. एक निर्भीड व्यक्तिमत्व आणि स्पष्ट वक्ता म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जायचं ते अजितदादा आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. अत्यंत मनाला वेदना देणारी बाब आहे आणि अशी दुर्दैवी घटना फार कोणाच्या आयुष्यात येऊ नये, परंतु विधिलिखित कोणाला टाळता येत नाही आहे. आणि आज अजितदादा गेले, मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
पंढरपूरमध्ये निधीच्या मुद्द्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप तीव्र झालेत. राज्याच्या तिजोरीत खडखडाट असल्याचं विधान करणाऱ्या आमदार उत्तम जानकर यांच्यावर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी जोरदार टीका केली. राज्याच्या तिजोरीत कोणत्याही प्रकारचा खडखडाट नाही, तर खडखडाट असेल तर तो असे विधान करणाऱ्यांच्या मेंदूत आहे, अशा शब्दात जयकुमार गोरे यांनी उत्तम जानकर यांचा समाचार घेतलाय. तसेच आपल्या पात्रतेनुसारच निधी मिळतो असेही त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलताना आमदार उत्तम जानकर यांनी गेल्या 13 महिन्यात आपल्याला 13 रुपयेही निधी मिळाला नसल्याचा दावा केलाय. याच वक्तव्यावर आता ग्रामविकास मंत्र्यांनी थेट प्रत्युत्तर दिल्याने पंढरपूरच्या राजकारणात वातावरण तापलंय. हा आरोप प्रत्यारोपामुळे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरमध्ये राजकीय घडामोडींना वेग आल्याचं चित्र दिसतंय.
मी त्या विधिमंडळामधला एक सदस्य आहे. 13 महिन्यामध्ये 13 रुपयाचं सुद्धा काम यांनी या तालुक्यासाठी केलं नाही आणि करूही शकत नाही. तुम्हाला देतो म्हणतील, चंद्र, तारे, डोंगर, नदी, समुद्र सगळं आणू, पण त्यांनी गेल्या निवडणुकीपूर्वी 2 वर्ष अशा पद्धतीनं या प्रशासकीय मान्यतेचं आणि कामाचं, भूमिपूजनाचं, टेंडरचं आणि घोषणेचं, त्यामुळं रस्त्याची कामं 73,000 कोटी रुपये म्हणजे जे पुढच्या 5 वर्षामध्ये लागणार आहे ते सगळं खर्च आज तिजोरीमध्ये खडखडाट आहे, भयानक परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये म्हणजे राज्य जवळजवळ बंद पडलेलं आहे, पण यांच्या सरकारच्या पोलिसाच्या प्रशासनाच्या जोरावरती हे लोकांना दाबून ईडी बीडी सीबीआय या सगळ्याच्या माध्यमातून दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. मी सातत्यानं या संघर्षामध्ये पुढे असतो. माझ्याही पाठीमागं वेगवेगळ्या भानगडी लावण्याचा, कुठंतरी पकडण्याचा, कुठंतरी गाठण्याचा, कुठंतरी आमदारकी रद्द करण्या असे अनेक मार्ग हे अवलंबत आहेत की ही माणसं ही लढाऊ आहेत, ही थांबली पाहिजे. या
आपली पात्रतेप्रमाणे आपल्याला मिळालेले पैसे आहेत, त्यामुळे राज्याच्या तिजोरीत खडखडाट नाही, आपल्या मेंदूत खडखडाट झालेला आहे.
पंढरपूरमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकास निधीचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. पंढरपूर तालुक्यात कासेगाव येथे झालेल्या प्रचारसभेत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी भाजप उमेदवाराच्या समर्थनार्थ मोठा आश्वासन दिले. सभेत बोलताना जयकुमार गोरे यांनी सांगितलंय की प्रत्येक आमदाराला एका वर्षाकाठी 5 कोटी रुपयाचा निधी मिळतोय. 5 वर्षाचा विचार करता हा निधी 25 कोटी रुपयाचा असतो. सध्या 1 वर्ष शिल्लक असल्याने 20 कोटी रुपयाचा आमदार निधी उपलब्ध आहे. भाजपचे उमेदवार जिल्हा परिषदेत निवडून दिल्यास प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याला विकास कामासाठी 21 कोटी रुपयाचा निधी देण्यात येईल, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिले. या वक्तव्यावरून जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारात विकास निधी हा मुद्दा केंद्रस्थानी आला असून पंढरपूरच्या राजकारणात चर्चा रंगताना दिसते.
काम अधिकचं केलेलं सांगा, 1 रुपयाचं काम दाखवा मला. काय करणार आहे ते? मी सांगतो, तुम्ही आमच्या जिल्हा परिषद सदस्याला निवडून द्या. इथल्या सदस्याला, प्रत्येक गटातल्या जिल्हा परिषदेला च्या सदस्याला. आमदाराचं काम किती कोटीचं आहे वर्षाचं? 5 वर्षाचा फंड किती? 25 कोटी. त्यातलं 5 कोटी आता वजा झालं, मागचं एक वर्ष गेलं, राहिला किती? 20 कोटी. आमदार 20 कोटीचं काम करू शकतो. किती? 20 कोटीचं. तुम्ही आमचे जिल्हा परिषद सदस्य निवडून द्या, प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याला 21 कोटी रुपये देतो. 21. प्रत्येक जिल्हा परिषदेला एक सदस्याला 21 कोटीचं काम आपण देऊ. ही ताकद आपल्याकडे आहे, हे काम आपण करू शकतो म्हणून आपण आज सांगतोय. त्यामुळं.
अजित पवार यांच्या दुर्दैवी विमान अपघातातील निधनानंतर संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर शोककळा पसरली आहे. कोल्हापूरमध्ये प्रतिक्रिया ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ भावूक झाले, तर अजितदादाच्या निधनामुळे आम्ही पोरके झाले असल्याची भावना त्यांनी व्यक्त केल्यात. ही हानी आयुष्यात कधीही भरून निघू शकत नाही असं म्हणत त्यांनी अजित पवारांच्या आठवणींना उजाळा दिलाय. यावेळी सुनेत्रा पवार यांच्यासोबत बोलताना कार्यकर्त्यांना आधार देण्यासाठी त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारल्याबद्दल मुश्रीफ यांनी त्यांचा आभार मानले. अजित पवार ज्या विचारावर चालत होते त्या यशवंतराव चव्हाण यांच्या स्मारकाला त्यांनी भेट दिल्याचंही त्यांनी नमूद केलंय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाच्या चर्चावर प्रतिक्रिया देताना भाजपसोबत कोणतीही अधिकृत चर्चा झालेली नसल्याचं मुश्रीफ यांनी स्पष्ट केलंय. तसेच कोल्हापूर महानगरपालिकेतील सत्ता वाटपाबाबत बोलताना खुर्चीपेक्षा प्रशासन एकसंघ ठेवणं अधिक महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलंय. अजित पवारांच्या आठवणींना उजाळा देताना हसन मुश्रीफ भावूक झाले आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. सातारा जिल्ह्यातील कराड येथे उपमुख्यमंत्री सुनेत्रा अजित पवार यांनी आज प्रीती संगमावर महाराष्ट्राचे शिल्पकार आणि राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर सुनेत्रा पवार यांचा हा पहिलाच कराड दौरा असून यावेळी त्यांनी प्रीती संगमावर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. याप्रसंगी मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, खासदार सुनील तटकरे, माजी खासदार श्रीनिवास पाटील, माजी आमदार बाळासाहेब पाटील, जिल्हाधिकारी संतोष पाटील, पोलीस अधीक्षक तुषार दोशी तसेच कराड नगरपालिकेचे नगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांचे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाशी असलेलं जिव्हाळीचे नातं उपस्थितांनी आठवणीतून अधोरेखित केलंय. सोलापूर महापालिकेचे महापौर आणि उपमहापौर निवडीच्या पार्श्वभूमीवर भाजपने आपले उमेदवार जाहीर केले असून भाजपकडून महापौर पदासाठी विनायक कोंड्याल तर उपमहापौर पदासाठी ज्ञानेश्वरी देवकर यांनी अर्ज दाखल केलेत. विनायक कोंड्याल हे भाजप आमदार देवेंद्र कोठे यांचे भावजी असून सोलापूर महापालिका निवडणुकीत ते सर्वाधिक मताधिक्याने निवडून आले होते. त्यामुळे भाजपकडून त्यांच्यावर महापौर पदाची जबाबदारी देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर उपमहापौर पदासाठीच्या पहिल्यांदाच निवडून आलेल्या ज्ञानेश्वरी देवकर यांना संधी देण्यात आल्याने भाजपमध्ये नव्या नेतृत्वाला प्राधान्य दिल्याचं चित्र दिसतंय. दरम्यान सोलापूर महापालिकेचे महापौर आणि उपमहापौर पदासाठीची निवड प्रक्रिया येत्या 6 फेब्रुवारी रोजी पार पडणार असून या निवडीकडे शहराचे लक्ष लागलंय.
नांदेडमध्ये किनवट येथील महावितरणाच्या कंत्राटी आणि स्थानिक विद्युत कर्मचाऱ्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आंदोलन केले. नांदेड येथील महावितरणाच्या परिमंडळ कार्यालयासमोर मनसेच्या वतीने ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन मनसेचे जिल्हा अध्यक्ष मोंटीसिंह जहागीरदार यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. यावेळी किनवटचे मनसे जिल्हा उपाध्यक्ष नितीन मोहरे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह आंदोलनात सहभाग घेतलाय. या आंदोलनात जुन्या कंत्राटी कामगारांना तात्काळ कामावर घ्यावे, शासन आदेशानुसार थेट बँक खात्यात वेतन जमा करावे, किनवट येथील उपकार्यकारी अभियंता कार्यालयातील कामांची चौकशी करावे, तसेच वेतन गैरव्यवहाराप्रकरणी दोषी कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांवर कार्यवाही करावी अशा मागण्या करण्यात आल्या. तसेच मागील 3 महिन्याचं थकीत वेतन तात्काळ अदा करण्याची मागणी करत सर्व प्रश्नावर लक्ष वेधण्यासाठी महावितरणाच्या मुख्य अभियंता कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात आले.
काय मागणी होती?
मोंटी भाऊ यांच्या नेतृत्वाखाली जो आम्ही आज आंदोलन उभा केलेलं आहे नांदेडमध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये 250 कंत्राटी कामगार आहेत आणि त्या कंत्राटवर कामगारांना त्यांना 18,000 रुपये पगार द्यायचं ठरलेलं असताना सुद्धा ते 10,000 8,000 वर त्यांना म्हणजे अर्धी पगार देत आहेत. ते त्या मुलांना माहित नाही की आपल्याला एवढी पगार आहे, पण जेव्हा त्यांना जाणीव झाली की आपल्याला एवढी पगार आहे आणि मग आपल्याला अर्धी पगार देण्यात येत आहे, मग त्यांनी त्यांच्या मार्फत पत्रव्यवहार केला, संघटनेद्वारे केलं, त्यांना कुठंच न्याय मिळाला नाही. ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आले. त्याच्यामुळं आमचा एक प्रयत्न आहे का त्या सर्व कंत्राटी कामगार जो असेल किंवा स्थानिक कामगार जे असेल त्यांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आज आम्ही इथं उभो. हे जो किनवट तालुका जो आहे आदिवासी अतिदुर्गम भागात आहे, तिथल्या मुलांना हा ट्रायबल एरिया आहे आणि तिथली मुलं बाहेर जाऊन काम करू शकत नाही, त्यांना स्थानिकला कुठेतरी चांगली नोकरी मिळत आहे म्हणून ते करत आहेत आणि त्यामध्येही ते अधिकारी आपला हेतू साध्य करत आहेत. कंत्राटदार आणि अभियंते हे दोन्ही मिळून आहे. आम्ही ज्यावेळेला इथले अभियंते आहेत माने म्हणून आम्ही त्यांच्याशी भेटीगाठी केल्या, त्यांनी आम्हाला सांगितलं की भ्रष्टाचार हा चालत असतो, हा त्यांचा हळ होता. आणि आम्ही सांगितलं त्यांना की 3-3 महिन्यापासून राबून घेतला जाते, 24-24 तास ड्युटी केल्या जाते, त्यांना पगार दिला जात नाही. आणि आम्ही असंच आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे की एकच व्यक्ती 132ला पण काम करतो, तोच व्यक्ती पोर्टलवर काम करतो. काही मुलं पोर्टलवर आहेत, काही मुलं म्हणजे जे कामाचेच नाहीत ते पोर्टलवर आहेत, जे मुलं कामावरच नाहीत त्यांची सरळ सरळ पगार घेतला जाते. असा खूप मोठा याच्यामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. त्या कंत्राटदारांनी कामगारांसाठी आज आम्ही इथं उभं टाकून आहोत. तरी आज त्यांनी गेट बंद केलेला आहे. आम्ही त्यांना 15 दिवसापूर्वी सांगितलं होतं का हे त्यांच्या बाजूने तुम्ही उभं टाकून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा, पण ते असा आज होताना दिसत नाही. या उपरी जर आज आमच्या आंदोलनाला जर त्यांनी जर यश येऊ दिलं नाही, त्यांचा मनसुबा आम्ही उधळून लावू. आज आम्ही बाहेरून आंदोलन करत आहोत. आज आम्ही पूर्ण ह्याच्यानंतरचं जे आंदोलन आहे त्यांच्या पूर्ण कार्यालयाला आम्ही घेराव करू.
आपला आदिवासी लोकांचा तालुका आहे, हा ट्रायबल एरिया आहे. त्या लोकांवर अन्याय कदापि सहन करून घेतला जाणार नाही. आज आम्ही आमचे आंदोलन करते गेटच्या बाहेर आहे. हे आमचे मागण्या मान्य नाही झाले तर उद्या आम्ही ऑफिस आतमध्ये तोडफोड करणार आणि ते कर्मचारी बाहेर असणार, आम्ही आतमध्ये असणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठल्याही प्रकारच्या आंदोलनाला, तीव्र आंदोलनाला आणि गुन्ह्याला घाबरत नाही. याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. त्यांनी पूर्ण व्यवस्थित जे ज्या हक्काचे माणसांची नोकरी आहे त्यांना त्यांची जॉब परत परत करावी आणि सुरळीत पूर्ण कारोबार करून घ्यावा, नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आंदोलन करणार काय मागण्या प्रमुख?
मागण्या अशा प्रकारच्या आहेत की हे MSEB जे डिपार्टमेंट आहे हे स्वतःच्या मनमर्जीचे कारोबार आहे. धाब्यावर बसून आपण जसं काही पण कारोबार करतो तसा कारोबार आहे. मागील कंत्राट बेसिसवर काही कर्मचाऱ्यांना MSEB घेतली होती. त्यांना काही कर्मचारी पैशाच्या लालचीमध्ये 50,000 लाख रुपये, 1.5 लाखच्या चक्करमध्ये ते रनिंग काम करणारे जे अनुभवी लोक होते त्यांना न सांगता त्यांना बाजूला करून नवीन कर्मचाऱ्यांची भरती केलेली आहे. त्यांच्या विरोधात काही कर्मचारी त्यांना पगार येतो 20,000 रुपये आणि त्यांचे जे कंत्राट बेसिसवर ज्यांनी भरती केली ते देता यांना 8,000 रुपये. म्हणजे त्या पूर्ण कंत्राटदाराला मोठे करणारे हे MSEBचे अभियंता आहे. हे खूप मोठा युनिट आहे. सगळं भ्रष्ट कारोबार चालू आहे. मोठे मोठे जे अभियंता आहेत ते गुत्तेदारामध्ये परेशान आहे. मोजके 5-10 गुत्तेदार आहेत, त्यामध्ये खुश आहेत. अशा प्रकारची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सांगितलं होतं की मी त्या कंत्राटदाराला बोललो तर तो म्हणतोय की आता 2 कॉन्ट्रॅक्ट झाले, तुम अर्धा कॉन्ट्रॅक्ट औरंगाबादला द्या. म्हणजे मनमर्जी कोणताही कॉन्ट्रॅक्ट बेसिस म्हणजे नवीन निघाला नाही, त्याने डिवाइड पण करून घेतला. संभाजीनगरच्या एखादा कंत्राटदार असेल तर त्याला किनवटची परिस्थिती काय माहित होईल? या सर्व सर्व गोष्टीचा पाठपुरावा आमचे तालुकाध्यक्ष नितीन मोरे यांनी पूर्ण घेतलेला आहे. आणि आम्ही 8 दिवस अगोदर आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या हिशोबाने आम्ही MSEBचे कुठेतरी कान बंद बहिरे झालेले त्यांची कान उघडण्यासाठी हे ढोल बजाव आंदोलन तो जे सर्कस त्या लोकांची चालू आहे त्या हिशोबाने त्यांना हे उत्तर दिलेलं आहे. आम्ही मागणी नाही मान्य झाल्यानंतर त्याच्या तीव्र आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेना करणार. त्याची पूर्ण जबाबदारी त्या अभियंत्याचीच राहील. ज्या लोकांनी हे बोगस कारोबार केलेला आहे ते लोक 3 महिन्यापासून त्यांचे उदरनिर्वाह या नोकरीवर होता, ते नोकरीवर नाहीये म्हणून त्यांचे उदरनिर्वाह खायचे प्यायचे राहायचे वांदे त्या लोकांचे. यांना कोणी अधिकार दिला या सगळ्या गोष्टी करायचं? शासनाची नियमावली बाजूला ठेवून तुम्ही तुमच्या मनमर्जीचे कारोबार.
T20 विश्वचषकात भारतासोबत खेळण्यास पाकिस्तानने नकार दिल्याने क्रीडा आणि राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. पाकिस्तानच्या या निर्णयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते आनंद दुबे यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली. आनंद दुबे म्हणाले की एखाद्या देशाचा स्वाभिमान आणि आत्मसन्मान असेल आणि त्याने ठाम भूमिका घेत नकार दिला असेल तर ते समजण्यासारखं असतंय.
मात्र सध्या पाकिस्तानची स्थिती पाहता संपूर्ण जगाकडे मदतीसाठी हात पसरलेल्या देशाने असा नकार देणे हास्यास्पद असल्याच्या टीका त्यांनी केली आहे. भारतासोबत खेळण्याचा नकार देण्याचा निर्णय हा क्रीडापेक्षा अधिक राजकीय असल्याचा आरोप करत पाकिस्तानची भूमिका विसंगत असल्याचंही आनंद दुबे यांनी स्पष्ट केलंय. या वक्तव्यामुळे भारत पाकिस्तान सामन्याच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा राजकीय प्रतिक्रिया तीव्र झाल्याचे चित्र दिसत आहे.
अगर किसी देश का अपना स्वाभिमान हो, अपना कोई आत्मसम्मान हो, वो देश एक बार हमारे साथ क्रिकेट खेलने से मना करे तो हम समझें, लेकिन एक ऐसा देश जो आतंकवाद को बढ़ावा देता है, खुद भिखारी की तरह पूरे देश में भीख मांगता है, पूरी दुनिया में मशहूर है भिखारी के नाम से, वो हमारे देश भारत के साथ क्रिकेट खेलने से मना कर रहा है। मतलब सुपवा तो बोले बोले छलनियों बोले जिसमें 72 छेद है। सोचिए, पाकिस्तान अंडर 19 का क्रिकेट हमारे देश के साथ खेलता है और उसमें बुरी तरह हारता है, महिला का विश्व कप खेलता है, लेकिन अब T20 हमारे साथ नहीं खेलना चाह रहा है। मतलब हार का इतना डर है? अरे हारना तो आपका तय है। आप तो 1947 से हार रहे हो पाकिस्तान, और कम से कम आने वाले भी 5000 साल हारोगे। भारत से मुकाबला करना तुम्हारे औकात की बस की बात नहीं है। हम तो जैसा जो ICC के चेयरमैन उनसे कहेंगे कि PCB पर बैन लगा दो। PCB पर बैन लगाने का मतलब यह न रहेगी बांस न बजेगी बांसुरी। इनका क्रिकेट कंट्रोल बोर्ड ही भंग कर दो। ये लोकल गली क्रिकेट खेलने लायक है। पाकिस्तान में जो छोटे छोटे ज़िले होंगे वहाँ पर खेलो यार, तुम लोगों का स्तर अंतर्राष्ट्रीय क्रिकेट खेलने का नहीं है। और वैसे भी ये मैच तो श्रीलंका में होना था ना, लेकिन बांग्लादेश से क्या प्यार है पाकिस्तान का कि बांग्लादेश के साथ खड़ा होना उनके लिए कितना अनिवार्य है। देखो, देख लो दुनिया वालों और पाकिस्तान वालों, देख लो तुम्हारी PCB कैसी है, तुम्हारा क्रिकेट कंट्रोल बोर्ड कैसा है। नाच ना आवे आंगन टेढ़ा, मैच जीतना जानते नहीं हो और रण छोड़ के भागते हो। अरे तुम्हारे साथ तो कोई देश मैच खेलना ही नहीं चाहता, तुम क्या भागोगे? तुमको तो शर्म आनी चाहिए। तुम लोग, इनके जितने भी क्रिकेटर हैं, इनको तो सबको आतंकवादियों की ट्रेनिंग मिलनी चाहिए। जाके कहीं बम फोड़ो यार। तुम लोग कहाँ से बल्ला पकड़ते हो, तुमको तो बम पकड़ना चाहिए।
बुलढाणा शहरातील मिर्झानगर परिसरात बिबट्याची दहशत कायम असून शनिवारी रात्री 9:30च्या सुमारास बिबट्या थेट रहिवासी वस्तीत शिरल्याची घटना घडली आहे. वर्दळीच्या वेळेतच घरासमोर बिबट्या दिसल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार ST mechanic Ghulam Hussain यांचा मुलगा घरासमोर असताना त्याच्या घरासमोर बिबट्या उभा असल्याने त्याने पाहिले. हा प्रकार पाहून तो घाबरून घरात गेलाय. यापूर्वी मध्यरात्री दिसणारा बिबट्या आता संध्याकाळच्या वेळेतही दिसू लागल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मिर्झानगर परिसरात यापूर्वी अनेक वेळा बिबट्याचं दर्शन झाल्याची नोंद असून हा भाग बिबट्याच्या वारसाचा हॉटस्पॉट ठरत असल्याचं चित्र आहे.
नागरिकांकडून वन विभागाकडे तातडीची उपाययोजनेची मागणी केली जाते. तर आजच्या ताज्या घडामोडीमध्ये आपण येथेच थांबतोय. नवीन अपडेटसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.